नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं स्वागत. कवितेच्या सृष्टीत अनोखी झेप, कुमारी अनिशा दिलीप दोडके यांचा साहित्यरत्न जीवनगौरव पुरस्काराने सन्मान. शब्दांच्या सौंदर्याला अर्थपूर्ण दिशा देणाऱ्या, प्रखर विचारांनी सजलेल्या कवितांची मालिका लिहिणाऱ्या नांदेडच्या कवयित्री व व्याख्यात्या कुमारी अनिशा दिलीप दोडके यांना एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य आयोजित साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती सोहळ्यात साहित्यरत्न जीवनगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. जत विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार विक्रम सावंत यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवर, साहित्यिक आणि रसिक प्रेक्षकांनी उत्स्फूर्त दाद दिली. कार्यक्रमादरम्यान कुमारी अनिशा दिलीप दोडके यांनी स्वतः रचलेल्या कवितांद्वारे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जीवन संघर्ष व कार्य याचे चित्रण केले. त्यांच्या प्रभावी वाणी आणि सशक्त आशयानं उपस्थितांची मनं मोहून टाकले. हा पुरस्कार त्यांच्या साहित्य विश्वातील ठसा अधोरेखित करणारा ठरला असून आगामी काळात त्यांच्या लेखनातून समाजहितासाठी नवी दिशा मिळेल असा विश्वास मान्यवरांनी व्यक्त केला. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.